हाय फ्रेंड्स, Ruchi's Recipe Marathi आज आपण इन्स्टंट रबडी कशी बनवायची हे बघणार आहोत आणि ते सुद्धा फक्त 5च मिनिटामध्ये. चला तर मग आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी एका पॅनमध्ये आपण अर्धा लिटर हे दूध घेणार आहोत. गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही दूध तुम्ही ह्यासाठी वापरू शकतात, पण जेव्हा तुम्ही हे दूध वापराल ते फुल फॅट क्रीम मिल्कच असलं पाहिजे किंवा न तापवलेलं दूध ह्यासाठी वापरा. आता हे दूध आपल्याला व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. ह्याला एक उकळी येते तोपर्यंत आपण ह्याच्यासाठीची दुसरी प्रोसेस करून घेऊया. त्यासाठी इथे मी हे 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. अर्धा लिटर दुधासाठी 2 ब्रेडचे स्लाइस पुरेसे होतात. आता ह्याच्या ज्या साईड्स आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेव्हा आपण हे ब्रेड दुधामध्ये टाकू तेव्हा जो ह्याचा काळपटपणा असतो तो त्या दुधाला येणार नाही आणि छान व्हाईटिश आपली रबडी तयार होईल. ह्याच्या सर्व साईड्स कापून घ्यायच्या आहेत. आपल्याला हा फक्त व्हाईट कलरचाच ब्रेड यूज करायचा आहे, बिलकुलही यामध्ये ब्राऊन कलरचा ब्रेड येऊ देऊ नका. आता ह्या मिक्सर जारमध्ये आपल्याला हा ब्रेड तुकडे करून टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 6 ते 7 काजू आपण टाकूया आणि हे दोन्हीही आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. एकदम फाईन अशी पावडर आपल्याला ह्याची बनवायची आहे. इथे आता मी हे दोन्हीही मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत. बिलकुलही हे जाड नाहीये, अगदी बारीक असे आपण हे वाटून घेतलंय. ह्याप्रमाणे ही पावडर रेडी झाली पाहिजे. आता दूध सुद्धा व्यवस्थित उकळलं गेलेलं आहे. एका बाउलमध्ये आपण ही पाव कप मिल्क पावडर घेऊया आणि त्यामध्ये आपण हे उकळवलेलं दूध टाकून घेऊ. गरम दूधच ह्या मिल्क पावडरमध्ये टाकायचं आहे. साधारणतः 2 मोठे चमचे दूध आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण मिल्क पावडर त्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे दूध आपल्याला व्यवस्थित वेळोवेळी हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे खाली पॅनला चिकटणार नाही. आता यामध्ये आपण जे ब्रेड आणि काजूची पावडर करून घेतलेली होती ती यामध्ये टाकू. लो फ्लेम करून आपल्याला ही पावडर यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे यामध्ये ब्रेडच्या बिलकुलही गुठळ्या राहता कामा नये. व्यवस्थित एकसारखं हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून ब्रेडच्या गुठळ्या यामध्ये होणार नाहीत. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी इतकी साखर टाकूया. आधी ही पाव वाटी आणि नंतर पाव वाटी अशी मी साखर यामध्ये टाकून घेतलेली आहे. जसं तुम्हाला गोड कमी जास्त आवडत असेल तसं तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता पुन्हा एकदा साखर विरघळेपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊ. व्यवस्थित आपलं हे दूध थोडं घट्ट झालेलं आहे.
आता आपण जी मिल्क पावडर दुधामध्ये विरघळवून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. मिल्क पावडरच्या सुद्धा बिलकुलही गुठळ्या राहू देऊ नका. त्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. मिल्क पावडरमुळे ही रबडी छान घट्ट होते आणि छान स्मूथ असं टेक्स्चर ह्याला येईल. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट हे व्यवस्थित हाय फ्लेमवर आटवून घ्यायचं आहे. ब्रेड आणि मिल्क पावडर टाकल्यामुळे हे लवकर घट्ट होतं. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिट हाय फ्लेमवर उकळवल्यानंतर हे अगदी व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आता ह्याची झालेली आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा ही वेलची पावडर टाकूया आणि त्यासोबतच कट केलेले काजू आपण ह्यामध्ये टाकू. थोडेसे पिस्ताही यामध्ये टाकूया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अगदी 5च मिनिटांमध्ये कमी साहित्य वापरून आज मी तुम्हाला रबडी कशी बनवायची ही दाखवलेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे रबडी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही ही नक्कीच आवडेल. आता आपण ह्या रबडीला थोडासा रंग येण्यासाठी येलो कलर थोड्याशा दुधामध्ये टाकला होता, ते यामध्ये टाकूया. तुम्ही याऐवजी केशर दुधामध्ये मिक्स करूनही टाकू शकता, त्याने सुद्धा अगदी छान कलर ह्याला येईल आणि स्वादही येईल. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर व्हाईट रबडी हवी असेल तर तुम्ही हे स्किपही करू शकतात. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि 5 मिनिट ही रबडी थोडी थंड होऊ देऊया. रबडी ही थंड झाल्यावरच खूप टेस्टी लागते, त्यामुळे आपण पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतरच ही सर्व करूया. अगदी छान परफेक्ट आणि मार्केटसारखी रबडी आपली ही इथे तयार झालेली आहे. ह्यावरती थोडेसे पिस्ताचे काप टाकून ही रबडी खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा आजचा हा रबडीचा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच काही आणखी रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच अशाच नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा.